बोलताना शब्दांना नसावी धार, तर शब्दांना असावा आधार. कारण धार असणारे शब्द मन कापतात, तर आधार असणारे शब्द मन जोडतात. ह्या ओळींचा प्रत्यय आपल्याला आयुष्यामध्ये चालताना पावलोपावली येत असतो. आपल्या धारदार शब्दांच्यामुळे आपल्या जवळच्या माणसांची मनं दुखावली जातात. आपली इतकी वर्ष जपलेली नाती तुटतात, आपली जवळची माणसं आपल्यापासून दूर जातात. हे झालं बाहेरच्यांचं, पण घरातही तेच होतं. पालकांच्या धारदार शब्दांच्यामुळे मुलं आणि पालक ह्यांच्यामध्ये एक अढी निर्माण होते. आई बाबा मला समजूनच घेत नाही, मी त्यांना काही सांगायला गेलो तर मला वाटेल तसं बोलतात. अशी भावना एकदा का मुलांच्या मनामध्ये उत्पन्न झाली तर मुलं त्यांची मतं तुमच्यापासून लपवायला लागतात, अनेक गोष्टी आपल्याला सांगत नाही. ह्या गोष्टीमुळे पालक आणि मुलं ह्यांचा संवाद बंद होतो आणि त्यामुळे पालकांचं मार्गदर्शन न मिळाल्याने मुलं सुधारत नाही आणि मुलांचं भविष्य धोक्यात येतं. असं कोणतंही गंभीर वळण जर तुम्हाला तुमच्या मुलांच्या भविष्याला लागून द्यायचं नसेल तर आजचा हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक बघा, कारण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत अशी काही वाक्य जी फक्त 21 दिवस प्रयोग म्हणून तुम्ही जर तुमच्या बोलण्यातून हद्दपार केली तर तुम्ही व्हाल तुमच्या मुलांचे बेस्ट फ्रेंड. तुमची मुलं तुमच्याशी त्यांचे सर्व विचार, सर्व मतं शेअर करतील आणि मुलं आपलीशी होतील. ह्या आधी असा एक व्हिडिओ मी ह्या चॅनलवर अपलोड केलाय, तो जर तुम्ही बघितला नसेल तर त्याची लिंक मी वरती आय बटनमध्ये आणि मागे एंड स्क्रीनला दिलेली आहे, ती तुम्ही नक्की बघून घ्या. नमस्कार, मी डॉक्टर अपर्णा प्रल्हाद निजाई आपल्या sakhiparna या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका. ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. बाजूला तुम्हाला अनेक व्हिडिओचे थंबनेल्स दिसतच असतील. हे सर्व व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेले आहेत, तेही तुम्ही बघून घ्या. ते व्हिडिओज तुम्हाला खूप मार्गदर्शक ठरतील. चला तर आपण आता सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या व्हिडिओला. तुम्ही तुमच्या मुलांची तुलना कधीही कोणाशी करू नका. एक प्रश्न फक्त स्वतःच्या मनाला विचारा की जर तुमची कोणी तुलना केली तर ती तुम्हाला आवडते का? समजा उद्या तुमच्या मुलाने किंवा मुलीने तुम्हाला सांगितलं की आई, माझ्या मैत्रिणीची आई इतकं छान जेवण करते ना, तसं जेवण काही तुला करता येत नाही. तू कितीही जेवण चांगलं करायचा प्रयत्न केला ना तरी त्या मैत्रिणीच्या आईची चव तुझ्या जेवणाला अजिबात येत नाही. ही गोष्ट एकदा किंवा दोनदा मुलांच्या तोंडातून तुम्ही ऐकून घ्याल, पण त्याच्यानंतर मात्र तुम्ही त्या मुलांना उत्तर द्याल की तुला जर तुझ्या मैत्रिणीच्या आईचं जेवण इतकं आवडत असेल ना तर उद्यापासून त्यांच्याकडेच जेवायला जा, किंवा असं कशाला, उद्यापासून ना त्यांच्या घरीच राहायला जा, बघ ती मैत्रिणीची आई तुझा खर्च करतेय का. जशी आपली केलेली तुलना आपल्याला आवडत नाही, त्याचप्रमाणे मुलांनाही त्यांची इतर कोणाशीही केलेली तुलना आवडत नाही. उदाहरणार्थ की तुझी बहीण बघ किती छान अभ्यास करते, किती छान मार्क आणते, किंवा तुझा मित्र बघ स्पोर्ट्समध्ये किती मेडल्स आणतो, तू अभ्यासात नाही तर स्पोर्ट्समध्ये तरी काहीतरी करून दाखव. ह्या प्रकारची तुलना मुलांना केलेली अजिबात आवडत नाही. लक्षात ठेवा, प्रत्येक मूल हे स्वतंत्र व्यक्तिमत्वाचं असतं, त्यामुळे प्रत्येक मुलाचे गुण अवगुण वेगवेगळे असतात.
तुलनाच करायची असेल तर ती पॉझिटिव्ह पद्धतीने करा. म्हणजेच तुझी बहीण किती चांगले मार्क मिळवते बघ, तूही तितके चांगले मार्क मिळवू शकतोस, कारण तूही तुझ्या बहिणी इतकाच हुशार आहेस, फक्त कमी पडते ती मेहनत. चल आजपासून आपण असं एखादं अभ्यासाचं टाइम टेबल बनवूया की ज्याच्यामुळे तुलाही चांगले मार्क मिळतील. तू मेहनत कर आणि मी तुला मार्गदर्शन करते. अशा प्रकारची मुलांना आधार देणारी, प्रोत्साहन देणारी वाक्य बोलायला सुरुवात करा. तू मूर्ख आहेस, तू बावळट आहेस, तुला अजिबात अक्कल नाही, तू वेडा आहेस, अशा प्रकारचे शब्दप्रयोग मुलांवर सारखे सारखे करू नका. असे शब्दप्रयोग जर तुमच्यावर केले गेले तर तुम्हाला काय वाटेल ह्याचा थोडा विचार करा. सुरुवातीला तुम्ही हे शब्द सिरियसली घेणार नाही, नंतर तुम्हाला वाईट वाटेल आणि रागही येईल की का मला हा माणूस सारखं सारखं वेडा आणि बावळट म्हणतो. त्यानंतर मात्र सतत जर हे शब्द तुमच्या कानावर पडले तर तुम्हाला असंही वाटेल की अरे हा इतकं बोलतोय तर खरंच मी थोडासा वेडा किंवा माझ्यात काहीतरी कमी आहे का, असं वाटून तुमचा आत्मविश्वास कमी होईल आणि कुठचंही काम करताना तुम्हाला भीती वाटायला लागेल. किंवा ह्याचा अगदी उलट परिणाम होऊ शकतो की हा माणूस मला सतत वेडा बावळट म्हणतोय तर ह्याचं काम मी करूच कशाला, असं वाटून त्या माणसाचं काम करणं तुम्ही बंद करा. सेम असाच प्रकार मुलांच्या बाबतीमध्ये घडतो. मुलांचा आत्मविश्वास कमी होतो, कोणत्याही कामामध्ये मुलं पुढाकार घ्यायला घाबरायला लागतात. मुलांना असंही वाटतं की आई बाबा मला सतत बावळट म्हणतात, वेडा म्हणतात, तर मी वेड्यासारखाच वागेन, मी बावळटासारखाच वागेन आणि मी आई बाबांचं अजिबात ऐकणार नाही. म्हणूनच हे शब्द मुलांना न वापरता मुलांना त्यांची चूक दाखवून द्या आणि मुलांना योग्य काय अयोग्य काय ह्याचं मार्गदर्शन संवादातून करत राहा. तू माझ्याशी अजिबात बोलू नकोस किंवा मी तुझ्याशी अजिबात बोलणार नाही. मुलं वारंवार चुकली, वाईट वागली की पालक मुलांशी अबोला धरतात आणि तोही अनिश्चित काळासाठी. जर तुमचं मूल तुम्ही अबोला धरून सुधारणार असेल तर अबोला नक्की धरा, पण तो एका निश्चित काळासाठी, जसं की काही तासांसाठी किंवा फार तर फार एखाद्या दिवसासाठी. पण अनिश्चित काळासाठी अबोला धरल्यामुळे पालक आणि मुलं ह्यांच्यातला संवाद बंद होतो आणि त्यामुळे मुलं सुधारत नाहीत. खरं तर मुलं ज्या क्षणी चुकतात त्या क्षणी मुलांना त्यांची चूक पालकांनी समजावून दिली आणि त्यांना योग्य काय अयोग्य काय हे एकदाच नाही वारंवार समजून सांगितलं तरच मुलं सुधारतात. पण संवाद बंद केल्यामुळे, अबोला धरल्यामुळे मुलांच्या मध्ये अशा सुधारणा होत नाही. याचा आणखीनही एक वाईट परिणाम होतो की सुरुवातीला जेव्हा तुम्ही मुलांशी अबोला धरता तेव्हा मुलांना खूप वाईट वाटतं की अरे माझ्याशी आई बोलत नाही. पण त्यानंतर मात्र मुलांच्या ही गोष्ट लक्षात येते की आई जरी माझ्याशी बोलली नाही तरी माझं जेवण, खाणं, शाळेत जाणं, मित्रमैत्रिणींशी बोलणं, इतकंच काय तर मोबाईल आणि टीव्ही बघणंही व्यवस्थित चालू आहे. आणि हे लक्षात आल्यावर तुमच्या अबोल्याचा मुलांवर काहीही परिणाम होत नाही. उलट तुमचं न बोलणं मुलांच्या पथ्यावर पडतं, कारण मुलं तुमच्या रागापासून वाचतात. म्हणूनच मुलांना त्या क्षणी तुम्ही त्यांची चूक समजावून द्या. वाटल्यास कडक धोरण ठेवा की ह्या पुढे जर तू अशी चूक केलीस तर तुला अमुक अमुक शिक्षेला सामोरं जावं लागेल. पण मुलांशी अनिश्चित काळासाठी अबोला धरू नका. यापुढे जर तू ही गोष्ट केलीस ना तर मी तुला घराच्या बाहेर काढीन, किंवा तुला जर असंच वागायचं असेल ना तर तू आताच घराच्या बाहेर चालता हो. ही वाक्य मुलांना दम देण्यासाठी वापरू नका. ह्याच्यामध्ये खरा प्रकार असा आहे की मुलं कितीही चुकली मुलांनी कितीही मोठा अक्षम्य अपराध केला तरी कोणतेही पालक मुलांना घराच्या बाहेर काढत नाही. हे जेवढं पालकांना माहीत असतं तेवढंच मुलांना माहीत असतं. आणि म्हणूनच अशा पोकळ धमक्या मुलांना देणं थांबवा, कारण तुम्ही जरी मुलांना घराच्या बाहेर काढणार नाही हे मुलांना माहीत असलं तरी घराच्या बाहेर निघून जा ही वाक्य मुलांच्या मनावर कोरली जातात. आणि जेव्हा पालकांचा खूप राग येतो तेव्हा अजाण वयातली ही मुलं घर सोडून जायला पुढे मागे बघत नाही. मुलं घर सोडून गेली तर अशा वेळी पालकांची काय अवस्था होत असेल ह्याची कल्पनाही न करणं बरं. देव करो आणि असा प्रसंग कोणाच्याही आयुष्यात न येवो. म्हणूनच तुम्ही रागाने जरी मुलांना ही वाक्य बोलला तर जेव्हा तुमचा राग शांत होईल तेव्हा मात्र मुलांना जवळ घेऊन घर सोडून गेल्यावर बाहेरच्या जगामध्ये मुलांची काय अवस्था होते आणि किती वाईट प्रसंगांना मुलांना सामोरं जावं लागतं ह्याची पूर्णपणे कल्पना द्या. ही वाक्य बोलण्यापेक्षा मुलांच्या चुकीला कडक शिक्षा करा. अगदी काही दिवसापुरता त्यांचा टीव्ही आणि मोबाईल पूर्णपणे बंद करा. ह्या गोष्टींनी मुलं सुधारतील. पण अशा पोकळ धमक्यांनी मुलांच्या मनावर विपरीत परिणाम होतील हे कायम लक्षात ठेवा. आजचा हा व्हिडिओ आणि गेला व्हिडिओ म्हणून आपण जवळजवळ 9 ते 10 वाक्य कव्हर केली आहेत. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, असे अजून व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुमचे काही प्रॉब्लेम्स असेल तर ते मला कमेंटमध्ये शेअर करा, आपण ते सॉल्व्ह करायचा नक्की प्रयत्न करू. आजचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअरही करा. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.